फाशी लागन फाशी लागन फाशी लागन तर लागू दे गळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला. रण मैदानी कंबर कसोनी, रण मैदानी कंबर कसोनी, सखे चाललो मी कुंकू पुसोनी, सखे चाललो मी कुंकू पुसोनी. सांभाळाई बाप सांभाळाई बाप सांभाळाई बाप आणि त्या मळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला. पाणी चवदार तळ्याचे आम्ही चाखू, पाणी चवदार तळ्याचे आम्ही चाखू, नाही गेला तर प्राण तेथे हरपून, नाही गेला तर प्राण तेथे हरपून. कोण रोखितो कोण रोखितो कोण रोखितो पाहू त्या ठिकाणी, भीमरायाच्या गोतावळ्याला, भीमरायाच्या गोतावळ्याला. फाशी लागन फाशी लागन फाशी लागन तर लागू दे गळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला. पाणी चवदार तळ्याचे आम्ही चाकू. वाघ बोले शेळीच्या पिल्याला, वाघ बोले शेळीच्या पिल्याला, पाणी उष्टे का केले तळ्याला, पाणी उष्टे का केले तळ्याला. सूर्यकांता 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 गायन करण्याला, आले आव्हान खुळ्या पांगळ्याला, आले आव्हान खुळ्या पांगळ्याला. फाशी लागन फाशी लागन फाशी लागन तर लागू दे गळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला, हात लावीन त्या चवदार तळ्याला. जय.